माझा नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाल्यापासून प्रशासन व्यवस्थेवर सर्वजण खूप प्रश्न विचारत आहेत. Devendra Fadnavis आंच्या छोट छोट्या हालचालींवर सुद्धा लक्ष ठेवलं जात आहे. ओमराजे निंबाळकर पाण्यात उतरले तर Devendra Fadnavis कुठे आहेत असा प्रश्न विचारला जातोय. Fadnavis शेतकऱ्यांना भेटायला आले तर मग त्यांच्या बुटांनाही माती कशी नाही लागली असेही प्रश्न विचारून काही लोक सोशल मीडियावर बोंबा मारत सुटलेले आहेत. आता ही गोष्ट वेगळी आहे की Devendra Fadnavis हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि मुख्यमंत्री म्हणून त्यांना संपूर्ण राज्याचा कारभार सांभाळायचा असतो. पुरात उतरून दोन चार लोकांची मदत केली, त्याचे व्हिडिओ शूट करून सोशल मीडियावर टाकले की त्यांनाही लाईक्स आणि शेअर मिळवता आले असते. पण मग जे लोक पूरग्रस्त परिस्थितीत अडकलेत त्यांना वाचवणार कोण? काही नेते तर आपल्या खाजगी जेटमध्ये बसून शेतकऱ्यांची भेट घ्यायला जात आहेत. भेट घ्यायला गेल्यावर त्या शेतकऱ्यांना एक लाख रुपयांचा साधा चेकही त्या नेत्यांनी दिला नाही, तरीसुद्धा ते नेते Devendra Fadnavis आंपेक्षा महान बनतात, त्यांना सर्वात मोठं नेतं मानलं जातं. संजय राऊतांनी तर इथपर्यंत मजल मारली. ते म्हणाले की Devendra Fadnavis आंना प्रशासन कसं करायचं हे सुद्धा कळत नाही. पण काल तमिळनाडूत Vijayच्या रॅलीमध्ये जी दुर्घटना घडली त्याला पाहिल्यानंतर मला असं वाटतं की बऱ्याच लोकांना Devendra Fadnavis आंची किंमत कळालेली असेल. दक्षिण भारतात ही जुनी पद्धत आहे. सिनेमामध्ये जे नट काम करतात त्यांनी राजकारणात येऊन निवडणूक जिंकण्यासाठी आपल्या प्रसिद्धीचा उपयोग करणं, अशी अनेक उदाहरणं मी तुम्हाला देऊ शकतो. N T R, M G R, Jayalalithaa किंवा आता ताजं उदाहरण पवन कल्याणचं आहे. एक साधा व्यक्ती राजकारणात ग्रामपंचायत किंवा आपल्या वॉर्ड लेवलवरून काम सुरू करतो. हळूहळू करत एक एक पायरी चढत त्याला पक्षामध्ये वरची पदं मिळत जातात. सुरुवातीला त्याला राजकारण आणि शासन व्यवस्था समजत नसेल, पण अनुभवाने आपल्या प्रवासात त्याविषयी तो जाणून घेतो. पण या नटांकडे अगोदरच प्रसिद्धी असल्यामुळे आपल्या प्रसिद्धीचा वापर करून हे लोक एखाद्या लोकसभेची जागा तर सहजपणे जिंकतात. bjpमध्ये असे अनेक नेते आहेत जे नेते होण्याच्या अगोदर चित्रपटसृष्टीमध्ये काम करायचे. उदाहरणार्थ कंगना रणावत किंवा मग त्यांच्या अगोदर निवडून आलेल्या हेमा मालिनी. आणि अशाच प्रकारे आपल्या प्रसिद्धीचा वापर करून आपल्याला तमिळनाडूमध्ये राज्य करता येईल असे स्वप्न जोसेफ Vijay पाहतोय. आता जोसेफ Vijay हा फक्त तमिळनाडू राज्यात प्रसिद्ध आहे असं नाही आहे, संपूर्ण भारत देशात प्रत्येक राज्यामध्ये तुम्हाला त्याचे चाहते पाहायला मिळतील.
त्यामुळे देशभरातच कुठल्याही पक्षाने त्याला निवडणुकीसाठी उभं केलं तर कदाचित थोडासा प्रचार करूनही एखादी जागा त्यालाही जिंकता येऊ शकते. पण त्याला तमिळनाडूमध्ये स्वबळावर एक सरकार स्थापन करायची. आता धर्माने ख्रिश्चन असलेला हा जोसेफ Vijay कट्टर सनातन विरोधी आहे आणि ते असणंही गरजेचं आहे, कारण तमिळनाडूमध्ये ज्यांची सरकार आहे तेही कट्टर सनातनी विरोधी आहेत आणि त्याच पक्षाला म्हणजे डी एम केला हरवूनच जोसेफ विजयला आपली सरकार स्थापन करता येईल. त्यामुळे त्याची भाषणं तुम्ही काढून ऐकली तर सनातन धर्माला डी एम केच्या नेत्यांप्रमाणेच तोही शिव्याशाप घालत असतो. आणि मग सरकार बनवायची असेल तर एक पक्ष असणं गरजेचं आहे. म्हणून त्याने तमिळगा वेट्री कझगम या पक्षाची स्थापना दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या दिवशी केली होती. सध्या Vijay येणाऱ्या विधानसभा निवडणुकीची तयारी करतोय. त्यासाठी त्याच्या पक्षाद्वारे राज्यभरात मोठमोठ्या रॅलीज किंवा सभा घेतल्या जात आहेत आणि अशीच एक सभा काल तमिळनाडूच्या करूर शहरात होती. आपला आवडता नट Vijay आपल्याला भेटायला येतोय म्हटल्यावर लोकांनी त्याला पाहण्यासाठी गर्दी केली आणि तमिळनाडूच्या डी जी पीने जी माहिती आपल्याला दिली आहे त्यानुसार टी व्ही के म्हणजे विजयच्या पक्षानुसार पोलिसांना जी माहिती दिली होती त्यात त्यांनी सांगितलं होतं की फक्त दहा हजार लोक सभेला येतील, पण प्रत्यक्षात आले तीस ते चाळीस हजार लोक. आणि यावर भर टाकत विजयला असं वाटलं असेल की चित्रपट लॉन्च करायचं किंवा त्याचं प्रमोशन करण्यासाठी एखादी रॅली घेतली जाते आणि त्यात उशिरा पोचलो काय आणि लवकर गेलो काय, जास्त काही फरक पडणार नाही. त्यामुळे लोकांना Vijay येण्याची वेळ दुपारी साडेबाराची दिली होती, पण Vijay आला संध्याकाळी सात वाजून चाळीस मिनिटांवर, म्हणजे जवळजवळ सात तास उशिरा. उशीर झाल्यामुळे लोकांचा धीर सुटत होता. त्याच्या पक्षाने लोकांना साधं पाणीसुद्धा विचारलं नव्हतं. त्यामुळे जेव्हा Vijay लोकांसमोर आला तेव्हा त्याच्या चाहत्यांचं धीर सुटलं आणि सर्वजण वेड्यासारखे वागायला लागले. आपल्याला विजयच्या जवळ जायचंय यासाठी काही लोकांनी बॅरिकेड्स ओलांडायला सुरुवात केली आणि जेव्हा पोलिसांना गर्दी ही कंट्रोल करणं अशक्य झालं तेव्हा काही लोकांवर पोलिसांनी लाठीचार्ज केला. तो लाठीचार्ज केल्यानंतर काही लोक घाबरली, काहींनी मग मागे पळायला सुरुवात केल्यानंतर लोकांमध्ये चेंगराचेंगरी झाली आणि त्याच घटनेत चाळीस निष्पाप लोक मारले गेले. मारले गेलेल्यांपैकी नऊ हे लहान मुलं होते आणि त्यातही एक मूल तर फक्त दोन वर्षांचं होतं. इतकी गंभीर घटना घडल्यानंतरही विजयने मात्र आपलं भाषण थांबवलं नाही, ते सुरूच ठेवलं. कारण त्याच्या मनात असा विचार असेल की इतक्या व्यस्त वेळापत्रकातून वेळ काढून मी भाषण द्यायला आलोय आणि चाळीस पन्नास लोक मरतायत तर मरू द्या, त्यांच्या जीवापेक्षा माझं भाषण जास्त महत्त्वाचं आहे. पण शेवटीच इतकी गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली की त्याला तिथून जावंच लागलं.
आज या घटनेचे व्हिडिओज आणि फोटोज सोशल मीडियावर शेअर करून vijay आणि त्याच्या पक्षावर लोक टीका टिप्पणी करतायत. मी मानतो की या घडलेल्या घटनेमागे vijayचा मोठा दोष आहेच, पण त्यापेक्षाही जेव्हा सरकारला पक्षाने सांगितलं होतं की दहा हजार लोक येणार आहेत, मग तीस ते चाळीस किंवा पन्नास हजार लोक येईपर्यंत सरकारी व्यवस्था काय माशा मारत होते? स्टालिनच्या सरकारला याविषयी उत्तर दिलंच पाहिजे आणि हाच कळीचा प्रश्न आहे. जेव्हा पक्षाद्वारे लोकांना जेवण पुरवलं जात नव्हतं, साधं पाणीही विचारलं जात नव्हतं, तेव्हा सरकारने ही परिस्थिती पाहता पक्षाने तसं करावं यासाठी आदेश का नाही दिले? vijayच्या यापूर्वीसुद्धा दोन रॅली झाल्या आहेत, त्यातही अशीच प्रचंड गर्दी झाली होती आणि त्याचा अंदाजा घेत यावेळी सरकारी व्यवस्थेला स्वतः मुख्यमंत्री स्टालिन यांना vijayला चेतावलं पाहिजे होतं की यावेळी सर्व नियमांचं पालन करा, अन्यथा तुम्हाला पुढच्या वेळी रॅली करण्याची अनुमती देण्यात येणार नाही. आणि जर पक्षाला किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना असं धमकावलं असतं, चेतावणी दिली असती, तर कदाचित त्यांनी यावेळी सर्व नियमांचे पालन करत तितक्याच लोकांना त्या रॅली किंवा सभेत घेतलं असतं आणि ही दुर्घटना घडलीच नसती. आता दुर्घटना घडली आहे, त्यात मेलेल्या कुटुंबियांना मुख्यमंत्री स्टालिन यांनी दहा लाख रुपयांची मदत केली आहे आणि करूरच्या दवाखान्यात जाऊन पीडितांची भेट घेतलेली आहे आणि एवढं करून पूर्ण प्रकरण त्यांनी दाबून टाकलेलं आहे. कुंभमेळ्याच्या दरम्यान जे लोक योगींवर त्यांच्या सरकारवर टीका टिप्पणी करत होते त्यापैकी एकही व्यक्ती आज स्टालिनच्या विरोधात बोलताना दिसत नाहीये, त्यांना प्रश्न विचारत नाहीये. जे दोन चार लोक बोलतायत ते सुद्धा फक्त vijayच्या विरोधात, पण स्टालिन यांना प्रश्न विचारण्याची हिंमत एका व्यक्तीमध्ये सुद्धा नाहीये. कारण माझ्या माहितीनुसार मुख्यमंत्री स्टालिन, त्यांची सरकार किंवा त्यांचा पक्ष प्रत्येक व्यक्तीला ट्विटरवर किंवा वेगवेगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर पोस्ट करण्यासाठी त्यांच्या सरकारची प्रशंसा करायला लाखो रुपये पुरवतो. आणि जर आज त्यांच्या सरकारवर टीका टिप्पणी केली तर मग हे लाखो रुपये आपल्याला उद्या मिळणार नाहीत याची भीती या सर्व लोकांच्या मनात भरलेली आहे. आणि अशा कठीण परिस्थितीमध्येच Devendra Fadnavisांसारख्या प्रशासकाची खरी किंमत आपल्याला कळते, कारण असाच प्रशासक अशा परिस्थितीला योग्य प्रकारे नियंत्रित करू शकतो. Devendra Fadnavisांच्या कार्यकाळात एकाही आंदोलनकर्त्याला किंवा सभांमध्ये कोणत्याही व्यक्तीला आपला जीव गमवावा लागला नाहीये. एक गृहमंत्री म्हणून आजपर्यंत त्यांच्या कार्यकाळात अनेक आंदोलनं, मोठमोठे सण उत्सव साजरे झालेत, पण एकदाही परिस्थिती आपल्या हाताच्या बाहेर त्यांनी जाऊ दिलेली नाहीये. जरांगे पाटील जेव्हा मुंबईत आंदोलन करण्यासाठी आले होते, तुमच्या आठवणीत असेल की गणेशोत्सव सुरू होतं आणि गणेशोत्सवादरम्यान इतकी प्रचंड गर्दी, त्यात अजून भर टाकायला जरांगे पाटलांचे आंदोलन करते. इतक्या गंभीर परिस्थितीला हाताळण्याचं काम फक्त एक उत्तम प्रशासकच करू शकतो आणि ते Devendra Fadnavisांनी करून दाखवलं.
कारण काँग्रेस काळात वेळ अशी होती की मुंबईमध्ये कधीही कुठे बॉम्ब फुटेल याची शाश्वती दिली जात नव्हती. एकोणीसशे त्र्याण्णवच्या एका बॉम्बलास्टमध्येच जवळपास दोनशे सत्तावन्न लोक मारले गेले होते. यानंतरही अनेक हल्ले झाले, अनेक बॉम्ब फुटले. सव्वीस अकराचा हल्ला तर मुंबईकर कधीच विसरू शकणार नाहीये. शरद पवार जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते त्यांच्या कार्यकाळात पोलिसांनी गोवारी समाजाच्या गरीब लोकांवर लाठीचार्ज केलं होतं. ती घटनासुद्धा लोकांनी पाहिली होती. त्या लाठीचार्जमध्ये निष्पाप एकशे चौदा गोवारी समाजाची लोकं मारली गेली होती. अशी एकही घटना Devendra Fadnavis आंच्या कार्यकाळात आजपर्यंत घडलीच नाहीये. फक्त एक व्यक्तीचं नाव सांगा आंदोलनकर्त्याचं, ज्याचा जीव लाठीचार्जमध्ये किंवा सरकारच्या कोणत्याही चुकीमुळे गेला असेल. पूरग्रस्त परिस्थितीत सुद्धा लोकांचा जीव वाचवण्यात Devendra Fadnavis आंनी प्राथमिकता दिली. आणि इतकं काम करूनही जर एखाद्या व्यक्तीला असं वाटत असेल की Devendra Fadnavis आंना प्रशासन चालवता येत नाही, तर मला असं वाटतं कदाचित त्यांनी काँग्रेसचा कार्यकाळ पाहिलेला नाही आहे. नाहीतर दुसरी बाजू अशी असू शकते की त्याला सर्व काही माहिती आहे, त्याला कळतंय की Devendra Fadnavis आंनी राज्याची स्थिती फार सुधरवली आहे, पण राजकारण करण्यासाठी लोकांना भ्रमित करायला तो व्यक्ती असे वक्तव्य देत असणार. आणि त्या व्यक्तीला माझं खुलं चॅलेंज आहे की करूरमध्ये जी घटना घडली आहे, जी मुलं त्या घटनेत मारली गेली आहेत, त्यांच्या आई-वडिलांचे रडणारे व्हिडिओज पाहून एकदा लोकांना सांगावं की मुख्यमंत्री स्टालिन यांना किती चांगलं प्रशासन चालवता येतं. कारण संजय राऊत ज्या आघाडीमध्ये आहेत त्याच आघाडीचे स्टालिनसुद्धा एक महत्त्वाचे पार्टनर आहे. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.